नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा गणित आणि विज्ञान अध्यापक मंडळ आयोजित गणित संबोध परीक्षा 2024-25 विद्यार्थी गुणगौरव आणि प्रमाणपत्र वितरण समारंभ गुरुवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडला. श्री गोपीनाथ महादेव वेदक विद्यामंदिर तळा शाळेतील इयत्ता आठवीमधील 26 विद्यार्थ्यांपैकी 25 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून सार्थक कैलास वाडीकर या विद्यार्थ्याला 500 रुपये रोख स्कॉलरशिप, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक समर्थ राजाराम थोरात तर तृतीय क्रमांक रुचिका मनोहर शिंदे या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. सार्थक वाडीकर 90%, समर्थ थोरात 88% तर रुचिका शिंदे हिला 86% गुण मिळालेत. या परीक्षेत अन्य विद्यार्थीही उत्तीर्ण झालेत. प्रणवी संतोष सिंह जमादार, संस्कृती गणपत कांबळेकर, जान्हवी नरेश बाईत, समृद्धी प्रकाश काप, स्वस्ती संतोष अवसरे, प्रणाली प्रदीप पानसरे, शबनम तय्यब गोटेकर, नेहा मंगेश पोळेकर, तन्वी लालसिंग पावरा, रिद्धी संजय गावाणे, निनाद अनिस कुरुक्कर, ओमकार संजय कांबळे, दुर्गेश दिनेश कांढरे, देवेश प्रकाश लाडगे, युसुफ वसीम पालेकर, हर्ष मनोहर वारगुडे, रुद्र प्रवीण पेलनेकर, अंश विनोद कोलवणकर, अवधूत महेंद्र महाडकर, अय्यन रजाक गोठेकर तर इयत्ता पाचवीमधील स्वराली कैलास वाडीकर, प्रेम दयाराम पाटणे, प्रगती हेमंत भौड, नील कमलेश पतारे हे विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. सर्व विद्यार्थ्यांना विनायक महाडकर, सौजयश्री मचे आणि सुहास वावेकर या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं होतं. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष पुरुषोत्तम मुळे, सचिव मंगेश देशमुख, शाळा समितीचे चेअरमन महेंद्र शेठ कसबजे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक दिलीप ढाकणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.